के साहेबाच्या अहवालामध्ये 49,522 रुपयाची तफावत दिसून आलेली आहे आणि शेवाळे साहेबाच्या ह्याच्यामध्ये 16,79,243 रुपये एवढे अपहार करण्यात आले होते काही दिवसापुरते. आणि लगेच ते अशा आम्ही अर्ज टाकणे हे अशा पद्धतीनं माहिती झालं की त्यांनी 14,49,000 रुपये खात्यावर रिटर्न भरले आणि राहिलेली रक्कम 2,10,000 रुपये त्यांनी ते काही मालाची वस्तू काही खरेदी केल्या म्हणून हे केले, पण कॅशबुकवर कुठलं काही त्यांना आढळून आलं नाही. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी दोषी ठरलेले आहेत.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. आपण अहमदपूर तालुक्यातील थोट सावरगाव येथे आहोत. एकंदरीत या गाव ग्रामस्थ शेषराव शिमोती कोरळे या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि ते एकंदरीत त्याच्या उपोषणाचं पुढे काय झालं, नेमकं जे संबंधित अधिकारी सरपंच यांच्यावर कोणावर कारवाई झाली आहे का, काय त्यांची मागणी काय होती आणि आपण सविस्तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नेमकं तुमच्या मागण्या मान्य झाल्या आहेत का आणि एकंदरीत कारवाई झाली आहे का, काय सांगाल?
नमस्कार सर, मी शेषराव शिवमूर्ती कोरणे उपोषण करतो. मी गेल्या 9/7/2025 या तारखेला उपोषणाला बसलो होतो आणि 14/7/2025 या दिवशी मला उपोषणावरून उठवले. गट विकास अधिकारी व विस्तार अधिकारी व ग्रामस्थ या सर्वांनी माझी विनंती करून योग्य ते कारवाई करूत असं म्हणून सांगून मला उठवले. आणखी अद्याप काही कारवाई झालेली नाही.
म्हणजे याच्यामध्ये त्यांच्याकडनं कोणता अहवाल आला आहे का आणि ते अहवाल सादर केलेला आहे का?
अहवाल मला 18 तारखेला देतो म्हणून सांगितले होते. त्यांनी 25 तारखेला माझ्याकडे अहवाल दिले. अहवालामध्ये एक सरपंच आणि दुसरे दोन ग्रामसेवक शेळके साहेब आणि शेवाळे साहेब यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे.
एकंदरीत त्या अहवालामध्ये किती किती म्हणजे किती किती रकमेची तफावत आहे आणि किती काय काय सांगण्यात आलेलं आहे?
शेळके साहेबाच्या अहवालामध्ये 49,522 रुपयाची तफावत दिसून आलेली आहे आणि शेवाळे साहेबाच्या ह्याच्यामध्ये 16,79,243 रुपये एवढे अपहार करण्यात आले होते काही दिवसापुरते. आणि लगेच ते अशा आम्ही अर्ज टाकणे हे अशा पद्धतीनं माहिती झालं की त्यांनी 14,49,000 रुपये खात्यावर रिटर्न भरले आणि राहिलेली रक्कम 2,10,000 रुपये त्यांनी ते काही मालाची वस्तू काही खरेदी केल्या म्हणून हे केले, पण कॅशबुकवर कुठलं काही त्यांना आढळून आलं नाही. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी दोषी ठरलेले आहेत.
एकंदरीत म्हणजे या तपासामधून, गट विकास अधिकाऱ्याच्या तपासामधून सरपंच व ग्रामसेवक दोषी ठरलेले आहेत. अद्याप त्यांच्यावर कोणती कारवाई झाली आहे का? एकंदरीत इथे काही कामं थांबलेली आहेत का? काय तुमच्या निदर्शनात काय येते?
अद्याप त्यांच्यावर आणखी कोणतीही कारवाई झाली नाही. 15 दिवस अहवाल येऊन सुद्धा 15 दिवस गेले तरी आणखी कोणतीच कारवाई झाली नसल्यामुळे मी आज अहमदपूर येथे जाऊन गट विकास अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पोलीस स्टेशन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री या सर्वांना मी अर्ज केलेला आहे. आजच्या तारखेमध्ये मी झेंडावंदनच्या दिवशी या लोकांवर कारवाई जर होत नसेल तर मी आत्मदहन करणार आहे असं त्यांना अर्ज दिलेला आहे.
एकंदरीत या गावामध्ये ग्राउंड रिपोर्टवर येऊन इथं फेर तपासणी झाली का, की जे काही रस कामं झाले तो आपलं का कागदोपत्री व्यवहार झाला, काय वाटते तुम्हाला?
सर, या ठिकाणी शेळके साहेबाच्या याच्यावर कागदपत्रीचा व्यवहार आहे. कामं वास्तविक पाहता काम कोणतीही झालेले नाहीत आणि कामं झाली असतील तर त्यांनी मला वास्तविक या ठिकाणी बल्ब खाली काढून दाखवावेत, बिलं आणि बिलावरलं बकल नंबर आणि त्या बल्बावर बकल नंबर हे सर्व आम्हाला दाखवून द्यावं. कुण्या कंपनीचे आहेत हे सर्व दाखवावं. मोटर नवीन खरेदी केलेली म्हणते त्यांनी, मोटरच्या खोकड्यावर बक्कल नंबर आणि मोटर काढून दाखवावी, मोटरवर सुद्धा बक्कल नंबर दाखवावा हे असे. आणि ते महिला विकास महिला काहीतरी आहे, एक मिनिट,
महिला विकास प्रशिक्षणामध्ये तुम्हाला
प्रशिक्षणाबद्दल ते तफावत आहे. त्यांची कुठं बैठक घेतली, कुठं त्यांना ह्याला नेलं, ते सर्व आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवावं. व्हिडिओ किंवा त्यांची फुटेज आणि त्यांना प्रमाणपत्र किती महिलांना मिळालं हे आम्हाला दाखवून द्यावं.
एकंदरीत या गावामध्ये तपापासणी होत असताना ग्रामसेवकाच्या बरोबरच कोणते दुसरे अधिकारी संबंधित आहेत का, काय वाटते तुम्हाला?
हो सर, गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी दोन होते. त्याच्यामध्ये विस्तार अधिकारी पट्टेवाड सर यांची थोडी मला तिथं चंचळेपणा दिसू लागला आणि तिन्हीसुद्धा याच्यामध्ये दोषी आहेत. त्यांनीच हे सर्व सारवासारवी केलेली आहे, माझा अंदाज आहे. आणि त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे, त्यांचासुद्धा तपास व्हायला पाहिजे.
जर कारवाई झाली नाहीच, जर अद्यापही विलंब लागला तर तुमचं पुढचं पाऊल काय आहे?
अद्याप जर यांच्यावर निर्णय जर काही घेण्या गेलं शासन तर मी 15 ऑगस्ट 2025 या दिवशी झेंडावंदनाच्या दिवशी या झेंड्याच्या समोर मी आत्मदहन करणार आहे, असं मी निवेदन दिलेलं आहे.
एकंदरीत आज जर कारवाई झाली नाहीच तर 15 ऑगस्ट दिनी त्यांनी आत्मदहनाचा इशारा देखील दिलेला आहे. पाहत राहा पुढील माहिती येण्यासाठी Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, कॅमेरामॅनसह थोटसावरगाव येथून अहमदपूर.